स्व कृती समिती शहर काँग्रेसच्या वतीने भ्रष्टाचार विरोधात निदर्शने नाशिक महानगरपालिका अंतर्गत स्मार्ट सिटीद्वारे होणाऱ्या शहर विकासात बऱ्याच प्रमाणात भ्रष्टाचार होत असून शहर विकासाच्या नावाखाली नाशिक शहरातील विकासाची कामे निकृष्ट दर्जाची होत असून यामध्ये आरोग्य विभागाअंतर्गत होणारे सार्वजनिक स्वच्छता शौचालय ड्रेनेज यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत असून नागरिक त्रस्त झाले आहेत तसेच नाशिकची ओळख गोदावरी यामध्ये देखील कंपन्यांचे ड्रेनेज पाईप थेट गोदावरीत सोडले जात आहेत यामुळे गोदावरीचे या गोदावरी पावित्र्य आणि प्रदूषण हे मोठ्या प्रमाणात वाढत असून याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे तसेच महाकवी कालिदास नेहरू गार्डन उद्यान विभागात होत असलेला भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणात असून याकडे देखील अधिकारी डोळे झाक करत आहेत शहरातील नाशिक महानगरपालिका अंतर्गत शिक्षण विभागातील महानगरपालिकेच्या शाळा या बंद अवस्थेत असून विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहार देखील याआधी भ्रष्टाचार झाला आहे आणि अजूनही केवळ पोषण आहाराच्या नावाखाली अधिकारी आणि ठेकेदार आपल्याच तिजोऱ्या भरत आहेत अशा विविध प्रश्न नाशिककरांना भेडसावत असून त्याबाबत जनजागृती म्हणून नाशिक वाचवा कृती समिती आणि शहरे काँग्रेसच्या वतीने सरकारविरोधात निदर्शने देण्यात आली या प्रसंगी खासदार शोभाताई नाशिक शहर काँग्रेस अध्यक्ष आकाश छाजेड उपाध्यक्ष शरद माजी नेता राजेंद्र भाऊ बागुल नाशिक शहर काँग्रेसचे पदाधिकारी ज्ञानेश्वर काळे जयेश पोफळे परवीन शेख ज्युली डिसुजा सुरेश कबाडे यांच्यासह शहर काँग्रेसचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते नाशिक महानगरपालिकेच्या विविध प्रश्नांच्या जे काही संपूर्ण शहरामध्ये उद्भवण्यात आलेले आहे त्यांचा संपूर्ण प्रश्नांचा निषेध करण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपले माजी सभागृह नेते राजेंद्रजी बागुल यांच्या नेतृत्वाखाली आणि अध्यक्ष शहर काँग्रेसचे अध्यक्ष आकाशजी छाजे त्याचप्रमाणे आपले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष जे आहेर आम्ही सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे याच्यामध्ये महानगरपालिकेने ज्या काही मूलभूत गरजा रस्ते पाणी ड्रेनेज त्याचप्रमाणे लाईट ह्या पुरवल्या पाहिजे स्वच्छता ही झाली पाहिजे शहरामध्ये परंतु संपूर्ण गोष्टींमध्ये नाशिक महानगरपालिका ही फेल झालेली आहे जे काही स्मार्ट सिटीचं काम नाशिकमध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू होतं तर त्याच्यामध्ये देखील ते निकृष्ट दर्जाचं झालं आहे त्याच्यात प्रचंड भ्रष्टाचार झालेलं आहे आणि याची सफल चौकशी व्हावी अशी आमची या ठिकाणी आम्ही मागणी केलेली आहे त्याचप्रमाणे ज्या काही शहरामध्ये झोपडपट्ट्या आहेत तर त्या झोपडपट्ट्यांच्या जागेंवरती महापालिकेचा असा डाव आहे की ते झोपडपट्ट्या उठून धनदानग्यांना ती जागा द्यावी परंतु तसं होता कामाने जे तिथे गरीब लोक राहत आहेत त्यांना आवास मा, योजनेच्या माध्यमातून मग ते मुख्य म्हणजे के केंद्र शासन असेल राज्य शासन असेल तर आ, आवास योजनेच्या माध्यमातून त्यांना पक्की घरं ही बांधून देण्यावी त्याचप्रमाणे जे काही ड्रेनेजची कामं आहेत अमृत योजना एक आणि दोन याच्या माध्यमातून पिण्याचे पाण्याचं आणि ड्रेनेजचं काम हे केंद्र शासनाच्या निधी महापालिकेला मिळालेलं आहे परंतु हे कामाच्या माध्यमातून देखील अनेक आपण बघतो की हे पूर्ण काम झालेलं नाही आहे आणि पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर ज्या गटारी आहेत त्या देखील स्वच्छ झालेल्या नाही आहेत ज्या काही महानगरपालिकेच्या शाळा आहेत पालेकर हायस्कूल असेल विद्या निकेतन असेल ते बंद पडलेले आहेत त्या चालू होणं हे अतिशय गरजेचं आहे तर महानगरपालिकेने नवीन शाळा ह्या सुरू केल्या पाहिजे परंतु तसं नव्हतं हो आहेत त्या शाळा बंद करण्याचं काम महानगरपालिका प्रशासन हे करत आहे यापूर्वी काँग्रेस पक्षाची जेव्हा जेव्हा सत्ता होती काँग्रेस पक्षा पक्षाचे महापौर असतील नगरसेवक असतील त्यावेळी संपूर्ण नाशिक शहराचा अतिशय चांगल्या पद्धतीने विकास हा सर्वांगीण झालेला आहे मग त्याच्यामध्ये थेट पाईपलाईन योजना असेल भुयारी गटार योजना असेल आंतरराष्ट्रीय दर्जाचे तलाव असतील महिलांसाठी कवर तरणतलाव असेल त्याचप्रमाणे तारांगण असेल संपूर्णपणे मॉडेल रोड्स असतील हे संपूर्ण कामं काँग्रेस पक्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेले आहे परंतु आता आपण बघतो की भाजपची सत्ता तीन तीन आमदार असताना यापूर्वी महानगरपालिकेमध्ये बी जे पीची सत्ता होती त्यांचे नगरसेवक जास्त होते, होते। परंतु अजिबात त्यांनी लक्ष दिलं नाही संपूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आहे आणि हे जे काही सर्व काम आहे ही अतिशय चांगल्या पद्धतीने करण्यात यावी हा जो भ्रष्टाचार आहे चौकशी व्हावी असं आमची या ठिकाणी मागणी काँग्रेसच्या माध्यमातून जे आंदोलन आहे श्रमिक नगर झोपडपट्टी ही घोषित राजपत्रित झोपडपट्टी आहे गेल्या ब्याऐंशी वाजून तिथला सर्व प्रकारचे टॅक्स हे लोक भरतायत त्याच्यावर कर निर्धारण झालेला आहे आणि ते कर भरता सुद्धा आहेत आणि दोनशे वर्षापासून असलेल्या झोपडपट्टीला अचानक बिल्डरांच्या सांगण्यावर नोटिसा देण्यात येऊन त्या पाडण्याचा घाट जो टाकलेला आहे तो कदापि सहन केला जाणार नाही ती त्यांची अक्काची जागा आहे त्यांच्या हक्काच्या जागेवरच त्यांना घरं मिळाली पाहिजे ही आमची भूमिका आहे कुठेतरी गाव कुसाबाहेर या मराठी माणसाला विस्थापित करण्याचा जो शासनाचा आणि प्रशासनाचा सा बिल्डर दर्जीन्या हा जो डाव आहे तो डाव आम्ही कदापि ऐकणार नाही तो हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून यांच्या न्याय हक्कासाठी काँग्रेस पक्ष आज उतरलेला आहे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून या शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे अतिशय दर्जाहीन असं काम ज्या त्याची चौकशी झाली पाहिजे आणि त्या स्मार्ट सिटीच्या अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या परवानग्या देणाऱ्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा शास्ती झाली पाहिजे यात कोणत्याही प्रकारचं दुमत नाही हजारो कोटी रुपये या स्मार्ट सिटीच्या नावाखाली ते केले राहिले परंतु हे गाव अकरा वर्ष उन्हाही सुद्धा परिपूर्ण झालं तर नाहीच परंतु गाव हगलदारी मुक्त सुद्धा झालेलं नाही आणि म्हणून या सर्व बाबीला जबाबदार जर कोणी असेल तर ती स्मार्ट सिटी कंपनी आहे आणि चोवीस तास पाण्याच्या वर्गाना करणाऱ्या स्मार्ट सिटी माध्यम आज आम्हाला अर्धा तास सुद्धा पाणी येत नाही उलट जे आम्हाला पाणी येत होतं ते स्मार्ट सिटीच्या बेजोबादार कामामुळे अनियमिततेमुळे आज घानेड असं ड्रेनेज युक्त पाणी आज अनाशिकर प्यायला लागतं आणि ते पण अपूर्व असं अर्धा तास आणि म्हणून त्याचा धिक्कार करीत असताना या आम जनता या ग्राम सभेच्या निमित्तानं आज स्मार्ट सिटी आणि महापालिकेच्या या कामाच्या चौकशीची मागणी करीत आहे आणि हे सर्व होत असताना रोज नवीन टेंडर काढले जात आहेत तर टेंडर काढणारे अधिकारी निर्लज्जपणे प्रत्येक वेळेस वाढ करतायत काल एक टेंडर निघालं पवारीचं स्मार्ट सिटीचं शंभर शंभर दोन दोनशे लोक वाढवले आता वाल्मन वाल्मन पहिले शंभर लोकांमध्ये ताई आपल्याकडे पाणीपुरवठा करत होतं आज तीनशे आहे आणि पाणी नाही वेळेवर हे जो हा जो भ्रष्टाचार आहे हा जो बीओटीवर आणि आउटसोर्सिंगच्या माध्यमातून हे गाव कुठे ठेकेदारांच्या ताब्यात देण्याचा प्रयत्न महापालिकेचं प्रशासन पैशाची लूट करण्यासाठी करतोय ते धिक्कार करण्यासारखं आहे आणि म्हणून या गोरगरिबांना आणि नागरिकांना फसवणूक करून ही जी लूट चाललेली या लुटीची चौकशी झाली पाहिजे अशी काँग्रेस पक्षाची मागणी आहे आणि म्हणून आम्ही काँग्रेस पक्षाचा धिक्कार करत असताना मराठीची जी अस्मित मराठी हे ते करणार आहे राज्य म्हणता पण या सरकारने या शहरातल्या मराठी शाळा बंद केलेल्या मुलं शिकणार कुठे हजार एक लाख रुपये फी आहे परंतु आज आम्हाला शाळा नाही म्हणून या गरीबांना मनोवादी संस्कृती कुठेतरी शिक्षणापासून दूर नेऊ पाहत आहे त्यांना बाजूला करतोय म्हणजे गरीबाच्या मुलांनी शिक्षण नाही करायचं का का त्यांना कामधंदा नाही बेरोजगारीच्या काहीत पडलेल्या मराठी माणसाला जर विस्थापित करण्याचा प्रयत्न जर हे बिल्डर धार्जिन प्रशासन करत असेल तर त्याचा धिक्कार आम्ही करीत आहोत आणि त्यासाठी काँग्रेस पक्ष क्रियाशील आहे